हॅलो मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? रिअल इस्टेट कोकण आपल्यासाठी घेऊन आलो एक छोटासा एपिसोड. achra kankvali रोडपासून सहा किलोमीटर अंतर तसंच मालवणपासून पंचवीस किलोमीटर अंतरावर ही आजची Property आहे. हा मेन रोड आहे आणि हा एस टी बसचा रोड आहे. समोर दिसतंय ती आपली आजची Property आहे. हा प्लॉट हा अकरा गुंठ्याचा असून यामध्ये तुम्हाला लाईटची सोय, समोर दगडी कंपाऊंड आणि बॅक साईडला तारेचं कंपाऊंड देखील उपलब्ध आहे. ही आजची Property मोठ्या वाडीपासून फक्त शंभर मीटर अंतरावर आहे. तसंच एस टी बसचा रोड टच अशी ही Property आहे. बाजूला लागून आपल्याला शाळा देखील उपलब्ध आहे. परत एकदा सांगतो, ही Property agriculture Property असल्याकारणाने तुम्हाला शेतकरी दाखल्याची गरज आहे. शेतकरी दाखला नसेल आणि तुमच्या नावाचा सातबारा agriculture चा असेल तर तो सातबारा जोडून ही Property तुम्ही खरेदी खताने घेऊ शकता. पूर्णपणे सपाट आणि लेवल असा हा प्लॉट आहे. यामध्ये तुम्हाला काजूची झाडं लावण्यात आली आहे. यामध्ये आपणास पंधरा काजूची झाडं उपलब्ध आहेत. पूर्णपणे हा प्लॉट हा मातीचा आहे. तसंच मुख्य रस्त्याला लागून ही आजची Property आहे. इलेक्ट्रिसिटी ही प्लॉटमध्ये आलेली आहे. या प्रॉपर्टीचा तुम्ही उपयोग म्हणजे घर बांधण्यासाठी किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी देखील उपयुक्त होऊ शकते. ही आजची Property तुम्हाला kankvali रेल्वे स्टेशनपासून फक्त पंचवीस किलोमीटर अंतरावर आहे. तसंच आचऱ्याचं मोठं मार्केट आठ किलोमीटर अंतरावर आहे. समुद्र किनारा बारा ते तेरा किलोमीटर अंतरावर मिळून जातो. तसंच आजूबाजूला दुकानं देखील उपलब्ध आहेत. जर तुम्हाला ही Property बघायची असेल तर दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे तो आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्यावर तुम्ही कॉल करून साईट व्हिजिट करू शकता. तसंच दोन दिवस आधी कळवणे हे गरजेचे आहे. आणि तुमची जाहिरात हे चॅनलवर टाकायची असेल तरी तुम्ही आम्हाला कॉल करू शकता. आम्ही कोणतीही फी आकारत नाही. तसंच लांबचा पल्ला असेल तर तुम्हाला पेट्रोलिंग चार्जेस फक्त द्यावे लागतील. तुम्हाला पाहण्यासाठी इथे बोरवेल किंवा विहीर मारू शकता. तसंच रोडला मोठा फ्रंटेज मिळून जातो. इथे एक छोटंसं घर बांधून तुम्ही राहू शकता. तस या प्रॉपर्टीची ऑनरने किंमत सांगितली आहे अकरा गुंठे प्लॉट फक्त साडेसात लाखामध्ये. मित्रांनो, जर प्लॉट घ्यायचा असेल तर लवकरात लवकर ही Property बुक करा. गरजू लोकांसाठी ही Property आहे. साडेसात लाखामध्ये अकरा गुंठ्याचा प्लॉट, तोही देखील मातीचा प्लॉट, agriculture प्लॉट आणि मुख्य एस टी बसला लागून असा आजचा प्लॉट आहे. जर नवीन व्ह्यूवर हा व्हिडिओ पाहत असतील तर त्याने माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करावा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. कोकणामध्ये असेच नवनवीन प्लॉट बघण्यासाठी प्लीज मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching my channel.